काय लय फाडफाड?
देवासारखे भेटले भाऊ. मला बोलले पंचायत समितीमध्ये अर्जंट.
का हो, काय झालं? हा.
आपले गट बीडीओनी.
हा.
एक काम करा ना माझं.
हा.
गावातच ना आज?
हा, इथेच आज.
आज व्यापारी येणार आहे कांदेवाला.
बर.
माझा तो खालच्या बांधाचा नाही का, त्याच्या पलीकडचा.
हा. हा, तुमचा भुसारा माहित नाही मला.
तेवढा त्याला दाखवून द्या आणि आमचा गंठ्या बसलेला आहे तिथं, तेवढा त्या भुसारा भरून द्या आणि गंठ्याला म्हणा गोंडीवर फक्त लक्ष राहू दे.
हा. बर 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 ते भाऊ बहीण ठरलंय ना?
हा, सगळं ठरलंय. त्याला फक्त ते पलीकडचा भुसारा द्या.
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही.
तेवढं आठवणी नाही.
चालेल, बिंदास जा तुम्ही. काय काही टेन्शन, पैसे घेऊन ठेवायचे त्याच्याकडून.
भरोश्यावर बरं का मी दिले तर घ्या.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, हो चालेल.
ओ बाई, अहो कुठं चालल्या?
काय हो गंटन कुमार?
कुठं चालल्यात?
चालले जरा बाहेर.
या ना मग.
नाही, जरा उशीर व्हायला लागले.
अहो काही काम आहे का?
नाही तसं काम.
अहो या मग.
बरं आले, थांबा.
तिथून या, असं सरळ वळून या.
हा हा. काय मग गंटन कुमार, लय निवांत बसले.
हा, तुम्ही कुठं निघल्या?
हे चालेल जरा बाजारामध्ये.
हा का?
हम्म.
हे ना आपल्या कांदा आहे.
हा होय.
1.5 लाख खर्च केला यंदा कांद्यावर.
हा.
हा, म्हणलं चांगला भाव पडन.
तुमचं कांदा आहे?
हा, स्वतःचा. ती डेपोटी कामाला आहे आपल्याकडं.
हा.
जर अर्जंट काम निघलं म्हणून बाहेर गेली, म्हणलं आपण लक्ष ठेवावं.
असं होय.
मेहनत केली ना त्याला, पाणी द्या, औषध द्या.
ते पण आहे.
काबड कष्ट करावं लागते, फुकट थोडी आहे ती होय.
दिसतंय ते काबड कष्ट केलेलं.
हा, मग तुमची झाली गावात राहायची वगैरे सोय झाली?
हा झाली, आता काय सध्या तरी झालीच आहे.
झाली ना?
हम्म.
कुठं चालले होते, बाजारात?
हा, बाजारातच.
काय काय आणायचं?
थोडं म्हटलं माळवं बिळवं आणावं जरा.
काय?
माळवं.
म्हणजे काय असतं ती?
भाजीपाला, तुम्हाला माहित नाही होय?
नाही, आम्हाला मावळण माहिती फक्त.
काय बाबा तुम्ही तर ना खरंच.
काय काय आणणार आहे भाजीपाला?
कांदे, बटाटे, टमाटे, कोथिंबीर, मिरच्या, हे ते, दुसरं काय
आणि ते गवारीच्या आणि भुईमुगा शेंगा नाही खात का तुम्ही?
सगळंच खातो, खायला काय.
त्या नाही, त्याचे नाव नाही घेतले तुम्ही.
आता काय तुम्हाला प्रत्येक भाजीचं नाव सांगत बसू?
अहो, मग आता बाजारात चालले म्हणले आणायचं, कोथिंबीर आणायची, मेथीची भाजी, मिरच्या, आलं, लसूण.
मग आता तुम्हाला सांगितलंच की मी, आता काय सांगितलं मग?
तुम्ही सगळ्या भाज्या आणल्या, फक्त कांदे नका आणू.
का बरं?
कांदे मी देतो ना तुम्हाला.
हा होय, नको बाबा, कशाला उगाच.
अहो नाही नाही, वानवला घेऊन जा, करा ओटी करा पुढं.
ओटी?
हा, येते आले झोका बांधायला पाहिजे बरं.
अहो, पडसाला अहो दमानी.
दिसली दिसली. बरं झालं वेळेवर आले. तिकडे आहे भुसारा. हा भुसारा विकायचा आप.
इथं दोन भुसार येत.
आईला खरं राव. गंठ्या.
हम्म.
अरे डेपुटीचा भुसारा कोणता आहे?
योच आहे बहुतेक.
अरे भुसारा कसा असन, हे बाहेर पडलेला कांदा आहे.
या दोन्ही पैकी कोणता आहे?
माझ्याकडे एक आयडिया आहे.
काय?
मी लगेच सांगतो तुम्हाला.
तर काय खिशातून फोन लावतो काय येते?
छापा काटा.
छापा.
योय.
अरे घंटा ह्यो भुसारा कसा असन या दोन्ही पैकी सांग.
अहो येणे आता पण कधी धोका नाही दिला. आपले 500 एपिसोड पूर्ण झाले का तेव्हा शोले मधले एकाने आणून दिलाय मला.
हा. बर.
ह्यो कधी धोकाच नाही देणार. ह्यो भुसारा आहे, बिंदास घेऊन जा.
नक्की का?
100%.
बघा बर, ह्यो आहे माल, घेऊन जा. तुमचे माणसं आणा आणि घेऊन जाईल सगळं. हा? हो या घेऊन माणसं सगळे टिप. हो नमस्कार नमस्कार.
सरपंच, याला त्याला कांदा देण्यापेक्षा आपल्या राजमान्याच्या कंपनीत घेऊन जा ना.
हम्म? अरे गंठ्या, फरसांच्या कंपनीला कांद्याचा काय उपयोग आहे या?
अहो गिरायकाने एक राजमान्यच पुढे घेतला की एक कांदा फ्री.
त्याने काय होईल?
त्यांची भेळ करायची सोय होईल ना. कांदा कापायचा, मुरमुरे टाकायचं, कचकच कांदा कापताना बोट आणि लगेच हे करून टाकायचं.
अरे पण काही ना कांदा नाही आवडत त्यांचं काय?
त्यांना नाही द्यायचा. आधी विचारायचं.
मग आता
एखादा म्हणणार मला अर्धा किलो द्या, त्याला माहिती भाऊ कांदा आवडतो का?
अरे पण असं प्रत्येकाला कसं विचारित बसायचं?
सरपंच, तुम्ही भुसारा म्हणले का मागाशी?
हा? हा.
आयला जरा घोळच झालं बरं का.
काय आलं?
भुसारा माहिती तो कांदा आहे.
अरे मी तुला तेच सांगत होतो, भुसारातला कांदा यो बाहेरचा कांदा सांगितला तू त्यांना.
अहो ते कांदा भरायला माणूस आलता ना जो कामाला, त्याचा आडनाव भुसारी होतं. मी त्याच्यामुळे कन्फ्युज झालो. आता एक काम करा, ते आलं ना तो साहेब, मग मी त्याला आतला कांदा घ्यायला लावतो.
आता तू मला कन्फ्युज केलंस. नक्की का?
हा नक्की.
मी याला काय हात लावायची गरज नाही?
नाही नाही, काही गरज नाही.
नक्की ना? मग बिंदास जाऊ का मी?
नक्की नक्की. हा बिंदास जा.
आणि पैसे विषय दिले तर घेऊन ठेव, नाही दिले तर ते डेप्युटी ते बघून घेते.
किती घ्यायचे पैसे?
मला तरी काय माहिती आता डेप्युटीचा काय व्यवहार झालेला आहे.
मग मी फोन लावीन तसं त्यांच्या मोबाईलून डेप्युटी.
चालेल चालेल, व्यवस्थित कर सगळं.
हा हा.
चल निघू का मग मी आता?
हा.
हा हा.
ऐका ना, झोका द्या ना तेवढा जाता आता.
अरे काय मी माया पोराला कधी झोका नाही दिला राव गंठ्या. बस का?
हा बस बस.
का अंगाई गीत म्हणू?
नाही ना, बस बस.
काय करायची बारी आली बाबा.
शाळेला नेमका कांदा कोणता द्यायचा? इकडचा, इकडचा का इकडचा? आधा पादा कोण पादा दादाजी का घोडा हेच देऊन टाकू तिच्या.
इथे बसले भावकीत भांडण लावून तुम्ही.
अरे काय झालं डेपुटी, काहून एवढं गरम खाताय?
काय गरम खाता? भावकीत दिलं भांडण लावून तुम्ही. एखादं काम सांगा का नाही तुम्हाला?
अरे मी काय केलं तिथं सांगा.
अहो तुम्हाला सांगितलं होतं, व्यापारी आले होते, भुसारा माझा दाखवून द्या.
मग दाखवला ना मी.
माझा दाखवले का भावकीचा गेला?
मग तुमचं नव्हता का तो?
अहो शेजारी शेजारी दोन भाई आहेत आमचे, एक भावकीचा आणि एक आमचा आहे.
डेपुटी माई काही चुकी नाही. तिथं गांठ्या तिथं कांदे निवडीत बसला होता. मी त्याला म्हणलं डेपुटीचा कोणता आहे, त्यांनी छापा काटा केला आणि म्हणला ह्योच आहे.
काय छापा काटा गेला तो मला मी सांगून गेलो, डाव्या साईडचा माझा आहे, उजव्या साईडचा भावकीचा आहे. उजव्या साईडचाच नेला भरून, आता भावकी लागली माया माग.
मग तुम्ही एक काम करा ना, त्यांना तुमचा देऊन टाका.
घ्यायनात ना ते, ते म्हणजे आमचा कांदा 10 रुपयाने 20 रुपयाने गेला असता.
सरपंच कुठे आहेत? सकाळपासून दिसणार.
आज सरपंचाच्या काय पायाला जुम एक काय, सकाळ दिवस सुगावला का चालले हिंडायला. मला बी म्हणत होते आज चला म्हणून.
मला म्हणले दुपारी जायचं, एक लग्नाला आहेत ना, आता केव्हा येतात काय माहिती.
हा येते ना, संध्याकाळी येतो म्हणले.
चेअरमन, कोणाचा कोंबडा आहे हो?
आता कोंबड्याची तब्येत बघून दिसा ना का ते कोणाचं आहे.
तुमचा आहे
खात्या पित्या घराचा आमचा कोंबडा आहे तो.
का? कोंबडा लयच माली राव.
मग त्याला चांगलं म्हणजे खुराक बिराक चालू आहे त्याला.
द्यायचं का?
नाही नाही, द्यायचं नाही तो.
द्या ना मला रविवारी पाहुणे.
नाही नाही, अहो ते नाही नाही, वर्षभर झालाय सांभाळलाय, देवाला सोडलेला आहे तो. मग ते कार्यक्रम करायचा राहिलाय म्हणून तो राहिलाय तसा.
वर्ष झालं तरी अजून कम काय करणार
नाही नाही, करू ना आता एका दिवशी तुम्हाला बोलू, करून कार्यक्रम देऊ.
का उगा आम्ही मागितलाय म्हणून देवाचा आहे.
नाही नाही नाही, खरोखर देवाचा कार्यक्रम करायचा आहे तो.
आईला कोंबडा खरंच मन जाण्यासारखा कोंबडा आहे राव.
नाही, कोंबडा चांगला आहे पण ते देवाच्या कार्यक्रमासाठी ठेवलेला.
बरं जाऊ द्या, तुम्ही देवाचा आहे म्हणल्यावर जाऊ द्या, नको मागायला.
दुसरा बघा एखादा दुसरा बघू.
आज काय फिरू राहिला गावात बिवात एकदम. हा.
ए त्याच्या कोंबडा बघ कस काय लाल तुऱ्याचा.
होय, अरे ओके, प्रॉपर 2 किलो तर असेल कमीत कमी.
हा ना राव, 2-2.5 किलोचा लय सहज असणार आहे.
प्रेम आहे कोण?
अरे गावातल्या पुरी सोडत नाही, कोंबडा तर सोडा.
अरे घंट्या, तू आला होय. घंट्या, कोंबडा कसा आहे?
अरे
लाल लाल काळा मिक्स.
आहे का नाही?
लय भारी सांगितलं राव. अरे आज पार्टी करू शकतो आपण, रविवारी बी आहे आज.
कारण मग मी येतो जेवायला.
जेवायला काय येतो का? जेवायला गिळायला येतो काय फक्त नुसतं?
मग
कोंबडा पकडून दाखवतो का? मानलं तुला आयुष्यात.
पण ज्याचा कोंबडा आहे तो बोंबलन ना, माझा कोंबडा हरवला.
अरे तू काय टेन्शन घेतो, आम्ही आहे ना तुझ्या पाठीमाग. तू फक्त जा, कोंबडा पकड, मसाल्याची तयारी मी करतो, माहोल करून टाकू मस्त रस्सा.
हा,
हा.
आणि भाकरीन भात
ते बघ तुम्ही.
अरे सगळं आणतो, सगळं बघतो आम्ही, तू फक्त कोंबडा धरून दाखव.
अंगलट आलं माझं नाव नाही घ्यायचं.
अरे आम्ही आहे रे घंटे, तू जा बिंदास्त.
हा, आम्ही आहेत ना दोघं, जा.
जा, नीट आण रे.
थोडा शिजू द्यायला पाहिजे होता बरं का, थोडा कच्चाच लागत होता.
हा, थोडस
मांड्या बिंड्या लेग पीस जरा नाही का.
पण टेस्ट लय भारी आली राव रश्श्याची.
हा ना,
हा हा एकदम
पोट भरून खाल्ला ना आता.
हम्म, हम्म.
भारी होता.
अय गंठ्या, अरे ते कोंबडा बघितला का आमचा?
हा ते तुमचा कोंबडा होता का?
हा हा, तुला माहिती आहे का आमचा कोंबडा?
अय.
नाही, तुमच्याकडे कोंबडा बी आहे?
अरे ते मोठा बुका कोंबडा तुला माहित नाही का?
नाही नाही, आपलं मला फक्त ते आपल्या दुधाच्या म्हशी बिशी ते तुमच्या ट्रॅक्टरच माहिती
नाही रे, मोठा कोंबडा होता चांगला, असा खाऊन खाऊन पोचलेला आहे मोठा.
अर.
आहे. उन्हा तानामुळे कुठं तरी सावलीत झोपला असन त्यो.
अरे नाही बाबा, सकाळी होता, आता कोंबडा दिसा नाही आता, आता या टायमाला.
हा.
असन असन इथंच कुठं तरी असन.
नाही नाही, मला डेपुटीने मागितला होता सकाळी कोंबडा,
हा
हा.
त्यामुळे मला संशय येतोय. मस्त मित्र आहे पण त्याच्या भरोसा नाही. तो पाहिलं का डेपुटीने काही नेलेला कधी?
हा
नाही, मी सकाळपासून घरीच नाही गेलो.
नाही बरोबर आहे.
घरीच नाही गेला का?
नाही, इकडंच खाल्लं यांच्या घरी.
हा
कोंबडा कोणी नेला असेल बुवा माझा?
असं ना असं बघा कुठेतरी.
नाही रे, दिसतच नाही कोंबडा.
त्याला आवाज द्या ना, काय नाव होतं तिथं, आवाज द्या ना त्याला.
आता आवाज येत बसू का कोंबड्याला?
काहीतरी नाव असं ना, गंगाराम गंगाराम काहीतरी असं नाही असं काही.
हा.
नाही नाव बिव नाही मला, ते डेप्युटी बघावं लागेल कुठे कोंबडा माझा.
बरं हरवलं तर हरवलं, काय एवढं 100
अरे नाही बाबा, ते देवाला सोडलेला होता, ते देवाचा कार्यक्रम करायचा तिथं तंदुरीचा, तेव्हा ते कोंबडा ठेवलेला होता.
मंदिरात बघा, देवाकडे गेला असेल तो.
हा
नाही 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 नाही, आता मला ते पाहावं लागेल कुठं तरी ते कोंबडा. डेपुटी कुठे?
डेपोटी.
डेपुटी मागाशी घरी गेलते बा बुलेटवर.
हा का, तेवढा तपास लाव बरं डेपुटी कुठे म्हणून.
हा चालतंय. त्यांच्या गाडीला काय ती पिशी पण होती है ना?
हा हा पिशवी होती.
हा, पिशवी होती ना एक.
मला संशयच येतोय.
झालं गाव कोळपून
हा
दुपारपर्यंत, सकाळपासून दुपारपर्यंत घरी झाला नाही. कुठं होता?
मी याच्या घरी जेवण होतं तिकडे गेलतो.
अ
जेवण होतं?
सावासनी जीव घालायचे होते.
डेपुटी ते राहू दे तुमचं, ते कोंबड्याला मला विचारून यायचं ना आमचा कोंबडा.
कोंबडा?
मग सकाळी तुमचं ते कोंबड्या मन गेलं, मला कोंबडा मागितला, मग विचारून तर घेऊन जायचं ना.
काय बोला चेअरमन, कोंबडा उचले होय मी.
सकाळी तुम्ही मला कोंबडा मागितला आणि तुमचं एखाद्या गोष्टीवर मन गेल्यावर ती गोष्ट ठेविता का तुम्ही?
अहो ते ठीक आहे, पण कोंबडा तुम्हाला विचारल्याशिवाय नेईन का मी? तुम्ही मला देवाचा कोंबडा म्हणली, कसं नेईन मी कोंबडा?
आपण कोंबडाच गायब झालाय तुम्ही विचारल्यापासून.
अहो असन कुठं तरी बघायचा ना कोंबडा.
पण वर्षभर राहिला तोपर्यंत गेला नाही ना, आज कस काय तुम्ही विचारला आणि कोंबडा लगेच गेला, असं कसं काय झालं?
डेपुटी घेतला असेल तर देऊन टाका.
बघा तो सकट सांगतोय
मला माहिती आहे तुम्हाला एखादी वस्तू आवडली आणि तुम्ही सोडत नाही.
बघा.
तू नको सांगू मला, तू बस तिथं गावात पाटील काय करीत बसतो. कोंबडा कोंबडा घरी नेईन का मी?
तू घाबरू नको, तू खरं सांग, खरं सांग तू.
आतापर्यंत आणलं काय चोरून आपण?
आता एक कोंबडा आरडला तुमचा एक तो.
हा नाही नाही, हे पांढरं कोंबडं नाही आमचं, आमचा असा तरणा बांड कोंबडा होता एकदम असा काळा लाल.
चेअरमन गैरसमज करू नका घेऊ, मी कशाला कोंबडा नेऊ तुमचा?
हा तुम्ही कोंबड्याची सोय लावा, तुम्ही कोंबडा दाखवत नाही तोपर्यंत माझं समाधान होणार नाही. आणि तो देवाला सोडलेला कोंबडा आहे, मागा असाच मी कोंबडा सोडला, कापून खाल्ला लोकांनी. ज्यांनी कापून खाल्ला ना काहींचे पाय गेले, काहींचे डोळे गेले, काहींना तर नुसता आवाज ऐकायला मिळाला. रात्रभर झोप नाही, काहींच्या स्वप्नात येऊन अशा डोळ्यावर चुचा आणल्यात.
मग ज्यांनी खाल्ला असेल ना त्याला ह्यो प्रकार घडत, त्याला प्रकार घडन ना, तुम्हाला कळन ना, मग मला कळत आलंय का काय असं?
हा त्याला तसंच होणार होणार, देवाचा कोंबडा हा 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 बघतो ना आता बरोबर ते करणार उद्या लगेच. आज रात्री तो माणूस झोपू शकत नाही, नुसता आवाज येणार कोका.
काय चेअरमन कशाला कोंबड्याची आळ घेताय राव?
आपण ज्यांनी खाल्ला असेल ना त्यांना आवाजच येणार कोंबड्याचा.
मग बघू ना आपण आता, ज्यांनी खाल्ला ना त्याला कळन ना, देव दाखवीन ना त्याला.
हा नक्की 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 बघू ना आपण, तपास करू. हा.
अय, खरं असतं होय.
अरे नाही नाही, काही नाही होत, तू काय टेन्शन घेतो, बिंदास जाऊन झोप.
काय नाही होत असं,
आता झोपतो ते चेअरमन म्हणले जिने कोंबडा खाल्ला आणि त्याला तो रातभर नाही झोपू द्यायचा. आत्ता झोपतो रात्री झोप का ना काय काय आहे ना, आहे का नाही?
काय नाही होत त्याने, तू जा निवांत झोप, काहीच होत नसतं.
हा हा चालतंय.
युग मग. हाड, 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 हाड.
ए ए प्रेम आहे, तुला ते कोंबडा खाल्ल्यापासून काही होतंय का त्रास?
काय? नाही बाबा, काय नाही, फक्त ढेकर आली.
दुसरं स्वप्नात बिपनात काही?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
क्वाक क्वाक आवाज?
नाही रे बाबा, खरंच काय नाही आलं.
आणि माझ्या कानात आहे नुसता क्वाक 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 आवाज येतोय आणि रात्री ते कोंबडा येतोय आणि माझ्या डोळ्यात चोची आणतो आणि असं वाटतं माझ्या मागं लागलाय तो दिवसभर.
अरे तसं काही नसतं गंठन, तू मोकार विचार करतोय माहितीये का? काय नाही होत तसं, मला काय नाही झालं तर.
जाऊ का?
हा.
काढ. ए, ए, त्याच्या.
हा, हा.
ती कोंबडा खाल्ल्यापासून तुला काही त्रास?
त्रास नाही, म्हणजे थोडं ते रस्सा पिल्यामुळे जरा थोडं ऍसिडिटी सारखी झाली, बाकी काही नाही विशेष.
तसं नाही रे, दुसरा काही स्वप्न बिपनात येतो, क्वाक क्वाक आवाज येतो?
हे असलं काय होत नसतं.
अरे माय माग लागलाय ते कालपासून, मला वाटतं मी तिथं जाईन, तिथं येतोय माय माग, क्वाक क्वाक ऐकू येतो आणि रात्री येतो आणि माझ्या डोळ्याला चोची मारतोय.
अरे तू काय बोलतोय कारण असं काहीच होत नाही आम्हाला.
हा, मला होतंय पण.
शाळेला पिटच झाली आता इथं. अरे मनातून काढून टाकतो सगळे.
हा हा.
काहीतरी आपलं.
हो डेपुटी, मला वाचवाल राव.
जबर ऊन पडलंय.
काय झालं आता?
अहो यांचा कोंबडा माझ्या माग लागलाय.
कोंबडा कोंबडा तर आहे तुमचा.
कुठे?
कुठे कोंबडा?
कुठे कोंबडा?
तो खाल्ला आम्ही.
मग कोंबडा खाल्ल्यावर कसं काय मागं लागेल?
बघा.
ती त्याच भूत माझ्या माग लागले.
बघा डेपुटी, हे तुम्ही नाही पण तुमच्या गाड्याने सुद्धा कोंबडा खाल्ला. तुम्हीच सांगितलं असं याला कोंबडा घ्या म्हणून.
थांबा ना, ऐकून घ्या ना जरा, तू काय म्हणतोय का? कोंबडा देवाचा कोंबडा खाल्ला तो?
मला नव्हतं माहित तो देवाचा होता. मला ते प्रेम आहे त्याच्या म्हणले तेवढा कोंबडा पकडून आण, बाकीच खर्च आम्ही करतो.
हा का? प्रेमेन त्याचे म्हणले होय.
हा.
बघा बा आता डेपुटी.
अरे कशाला त्यांचं ऐकायचं? गावात कुठं काही सांगायचं नाही, तू त्यांचं ऐकतो. कशाला खायचं का तुला? मटणाला कमी करतो का मी घरी?
नाही, ह्यो जरा चांगला मोठा होता टबू का, म्हणलं ह्यो खावा.
आता काय होतंय तुला?
मला असं वाटतं तो काय माझ्या माग पळतोय, झोपलो की ते येतोय माझ्या डोळ्यावर चोची मारतो आणि क्वाक क्वाक आवाज येतो नुसतं कानात.
असं कुठं असतं का? चेअरमन सांगा त्याला समजून, नाही तर हिंडत बसन तू.
बघा. अरे गंठन कुमार, आता जाऊ दे, ते कोंबडा तू खाल्ला, तुला खाऊ वाटला खाल्ला, पण तसं काही नसतंय. हे सगळे मनाचे भास असते, ते कोंबड्याचा आवाज येणं आणि डोळ्यावर टोचा मारणं. मागा शिवग मी काल ती भीती दाखवली तुम्ही कबूल व्हा म्हणून, तसं मनातून काढून टाक. ते डेपुटीकडून आम्ही पैसे घेऊन दुसरा कोंबड्याचं ते देवाचा कार्यक्रम करू, पण तू काय घाबरू नको. सांगा आता तुम्ही चेअरमन.
मनात विचार नको करीत जाऊ. जरा झोपताना तू विचार नाही करा चांगला, जरा दुसराच विचार आणायचा जरा मनामध्ये.
हा, तसं काय नसतं बरं का.
मी विचार करतो म्हणून तसं होतं.
हा, विचार करतो म्हणून तसं होतं.
हा हा.
मी समजा एखादी हिरोईनीचा विचार केला, ती बी अशी स्वप्नात येईल माझ्या.
अरे याच्यावर एक वाहन टाका डेपुटी, म्हणजे याच्यात घ्या.